सरकारने मनोज जरांगेंना त्रास दिल्याचा बदला मराठा समाजाने लोकसभेत घेतला आणि मी खासदार झालो, खासदार विशाल पाटील यांचं वक्तव्य. मराठा समाजासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे यांना जो त्रास फडणवीस सरकारने दिला त्या त्रासाचा बदला समाजाने लोकसभा निवडणुकीत घेतला आणि मी खासदार झालो, असे वक्तव्य नूतन खासदार आणि काँग्रेस पक्षाचे बंडखोर अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी केले. ते मिरजेमध्ये सत्कार समारंभात बोलत होते. तसेच पुढील विधानसभा निवडणुकीत SANGLI जिल्ह्यात 4 ते 5 काँग्रेसचे आमदार निवडून येतील असा दावा विशाल पाटील यांनी केलाय. तसेच वसंतदादांच्या विचारांचा मुख्यमंत्री व्हावा आणि विश्वजित कदम हेच मुख्यमंत्री होणार असं विशाल पाटील यांनी बोलून दाखवलं.
या भाजपचा आपण पराभव करू शकतो, या धनशक्तीचा पराभव करू शकतो, या वाकड्या राजकारणाचा पराभव करू शकतो, या जातीवादी लोकांचा पराभव करू शकतो, हे तुम्हाला सगळ्यांना कळलं. या ठिकाणी मिरज शहरातला मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, सगळे समाज, मागासलेले समाज असेल, या सगळ्यांनी धाडसाने या ठिकाणी बाहेर येऊन मतदान केलेलं आहे, याची जाणीव आम्हाला. मोठ्या समाज, धनगर समाजाचे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांनी आज वाईटपणा स्वीकारून सुद्धा या ठिकाणी आपलं काम केलं. मिरजपूर भागात सुद्धा जैन समाज मोठ्या प्रमाणात आहे, शेतकरी वर्ग आहे, त्यांच्या सुद्धा अडचणींकडे काय सातत्याने दुर्लक्ष होतं. पण लिंगायत समाजाचे कार्यकर्ते असतील, मोठ्या प्रमाणात मराठा समाज या मतदारसंघात आहे आणि मराठा समाजाने घ्यावा निर्णय घेतला होता की जरांगे पाटील साहेबांना ज्या पद्धतीची वाईट वागणूक मिळाली त्याचा बदला या ठिकाणी घेतला गेला. फडणवीस साहेबांनी जी फसवणूक केली, अजूनही आपल्या मतावर डल्ला मारण्यासाठी थापा मारायचं काम केलं तर कुठेतरी फोडलं पाहिजे, यासाठी आपण सगळे एक झालेलो आहे. या येणाऱ्या विधानसभेत सुद्धा या SANGLI जिल्ह्यातनं 4 ते 5 आमदार हे काँग्रेस पक्षात निवडून येऊन या राज्यात पुन्हा काँग्रेसचे प्रेरित सरकार आणायचं आहे. भावी काळात आपण एक झालेलो आहे. वसंतदादांच्या विचाराचा मुख्यमंत्री या राज्यात झाला पाहिजे, SANGLI जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. विश्वजित कदमांच्या वतीने यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना राहावं लागणार आहे, आपल्या सगळ्यांना अहोरात्र एक करावं लागणार आहे. तुम्ही सगळे त्यात सामील होऊन काम कराल ह्याचा मला विश्वास आहे. तुम्ही प्रत्येक जण आज खासदार निवडून आलाय, मला तुम्ही निवडून दिलाय, तुमच्या आकांक्षा तुमच्या आशेत आलाय, तुम्ही प्रत्येक जण खासदार आहात. या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क कार्यालय ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी पोहोचवावा, पुरोगामी विचार घरोघरी पोहोचवावा, हे मी तुम्हाला या
Bureau report, SBN Marathi, Sangli.